मराठी सिने इंडस्ट्रीत जेवढी प्रेम प्रकरणं गाजलेत तितकेच वादविवादही गाजलेत. यामध्ये मराठी अभिनेत्रींचे वादविवाद काही कमी नाहीत. varsha usgaonkar यांचं नाव चित्रपटांइतकंच वादविवादांसाठीही कायम चर्चेत राहायचं. मराठी इंडस्ट्रीतील एव्हरग्रीन अभिनेत्री म्हणजे varsha usgaonkar. varsha usgaonkar यांनी फक्त मराठी सिनेसृष्टीतच नाही तर हिंदी सिनेसृष्टीवर देखील आपली छाप सोडली. पण वर्षा या एकमेव मराठी अभिनेत्री नाही ज्यांनी मराठी आणि हिंदी या दोन्ही सिनेसृष्टीवर आपली छाप सोडली. त्याच काळात अशी एक दुसरी अभिनेत्री होती, ती म्हणजे ashwini bhave. ashwini bhave यांना आपण सलमान खानच्या बंधनपासून अनेक सिनेमांमध्ये पाहिलं आहे. varsha usgaonkar आणि ashwini bhave यांनी एकत्र काम केलंय. rishi kapoor यांच्या honeymoon या चित्रपटामध्ये वर्षा आणि अश्विनी एकत्र झळकल्या. या चित्रपटांमध्ये त्या दोघी बहिणी होत्या, पण या दोघींमध्ये दिग्दर्शकाला बहिणींसारखी कुठलीच केमिस्ट्री दिसून आली नाही. दोघी वेगवेगळ्या कोपऱ्यात बसलेल्या असायच्या, तसंच एकमेकींशी बोलायच्या देखील नाहीत. फक्त 1-2 वर्ष नाही तर गेली 30हून अधिक वर्ष या अभिनेत्री एकमेकींशी बोललेल्या नाहीत. एवढ्या मोठ्या अभिनेत्री असून देखील या चित्रपटांमध्ये या दोघींचा अभिनय तितकासा रंगला नाही, कारण या दोघींमध्ये काही बॉन्डिंगच नव्हती. आणि अखेर तेच झालं, हा चित्रपट आपटला. या दोघी एकमेकांशी का बोलत नव्हत्या यामागचं कारण नुकतंच varsha usgaonkar यांनी एका मुलाखतीत सांगितलं. varsha usgaonkar यांनी म्हटलं की आम्ही मैत्रिणी कधीच नव्हतो, आम्ही एकमेकींच्या कट्टर स्पर्धक होतो. आमच्यात 36चा आकडा होता, पण आमच्यात कोणताच वादविवाद कधीही झालेला नव्हता. एका पत्रकारानं आमच्यामध्ये आग लावून दिली. त्यावेळी अश्विनीचं नाव हिना चित्रपटासाठी साईन केलं गेलं. या चित्रपटाचे हिरो होते rishi kapoor. अश्विनी राज कपूर बॅनरच्या चित्रपटामध्ये झळकत होती. ती स्वतःला काय समजते कोण ठाऊक असं मला वाटायला लागलं. सेटवर rishi kapoor ती नावाजलेली अभिनेत्री असल्याने तिच्याशी छान आणि गोड बोलायचे, त्यामुळे मला राग यायचा. rishi kapoor आणि माझ्यात एवढी मैत्री नव्हती. हिच्यात एवढं काय आहे की हे हिच्याशी इतकं गोड बोलतात असा विचार माझ्या मनात साहजिकच यायचा. अर्थातच त्यावेळी rishi kapoor त्या काळातले हँडसम हिरो होते. एकदा तर कादर खान यांनी या दोघी जेवायला बसलेल्या असताना तुम्ही एकमेकींशी बोलत नाही का असं विचारलं होतं. कादर खान या चित्रपटात त्यांच्या वडिलांची भूमिका साकारत होते. त्यांनाही तसेच सेटवरच्या प्रत्येकाला या गोष्टीची जाणीव झाली होती की या दोघींमध्ये काहीतरी बिनसलंय. यावेळी या दोघींनी कादर खान यांना आमच्यात असं काही नाही म्हणत वेळ मारून नेली, पण हे सत्य नव्हतं. पुढे फोटोशूट दरम्यान या दोघी एकमेकींशी अजिबात बोलल्या नाही. फोटोमध्ये भलेही पोस्टरवर हसरे चेहरे दिसत असले तरी या हसऱ्या चेहऱ्यामागचं सत्य वेगळंच होतं. पेपरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी छापून आल्या आणि दोघींचाही इगो दुखावला गेला. आणि मग या दोघींनीही कधीच एकमेकींसोबत काम केलं नाही आणि त्या एकमेकींशी बोलल्या देखील नाहीत. हा चित्रपट होता honeymoon, जो फ्लॉप ठरला.
त्यानंतर ashwini bhave यांचं लग्न झालं आणि त्या परदेशात स्थायिक झाल्या. त्यानंतर कित्येक वर्षांनी आता त्या भारतात परतल्या आणि कार्यक्रमांदरम्यान त्यांची भेट varsha usgaonkar यांच्याशी झाली. आता या दोघींमध्ये खूप चांगली मैत्री म्हणावं असं काही नाही, पण त्या एकमेकींशी बोलतात तरी. आपण किती बालिश होतो आणि किती छोट्याशा गोष्टी आणि चुकीच्या गोष्टींमुळे एकमेकींशी बोलत नव्हतो असं या दोघींना वाटतं. ती कॅट फाईट नव्हती, पण या दोघी एकमेकींवर जळायच्या हे एवढं मात्र नक्की, आणि हे varsha usgaonkar यांनी स्वीकारलं देखील आहे. तर मग varsha usgaonkar आणि ashwini bhave यापैकी तुमची आवडती अभिनेत्री कोणती हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.